नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात.
आला नाही तिला नाही नाही ते कधी बच्च्यात हे करताना व्यवस्थित अं,
बघू शकता आज आपण आलोय Chairman Dairy Farm एकदम क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. म्हशी बघू शकता आता खाली झालेली म्हैस आहे. म्हशीचा ठेका बघा व्हिडिओच्या माध्यमातून. एकदम टॉप क्वालिटीत म्हैस आहे विक्रीसाठी अवेलेबल आपल्या Chairman Dairy Farm वर.
हा, वड वड माहीत माहीत शेठ करा तुमच्या हाती म्हैस तशी म्हैस तशी तुम्हाला जर पटत असलं अहो, नाही त्याचा काही वेळ एखादी आडगीची घे
बघू शकता मित्रांनो आता ह्या म्हशीचा सौदा चालू आहे लाईव्ह समोर.
तुमच्यासाठी ते आता दोन मिनिटात व्यापार हे सख्य दोन मिनिटात व्यापार
बघू शकता मित्रांनो म्हैस एक नंबर क्वालिटीत आहे. हा.
एक नंबर आपण
अं, विशाल शेट अं, क- कधी खाली झाली?
काय म्हटले?
खाली कधी झाली?
अं, पाच दिवस झाले दादाला
पाच दिवस झाले का? बघू शकतो मित्रांनो ठेका बिका.
भरपूर मोठ्या मापाची म्हैस हो चालू आहे ना.
व्यापार चालू आहे का? केवढ्याला मागितले अंदाज?
हा, एक लाख चाळीस हजाराला मागितली.
एक लाख चाळीस.
एक साठ किंमत सांगितली.
दुधाची काय राहील बरं?
अं, चौदा लिटर दूध आहे तिला हो खाली पारली तिची.
चौदा लिटर आहे का? खाली काय पारडी आहे का? बरं मित्रांनो म्हैस बघा म्हैस
म्हैस बघा ना. चला.
तुम्ही जा तुम्ही जा
नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. आज आपण आलो Chairman Dairy Farm वरती आणि चेअरमन साहेब आपल्या बरोबर होते. खरेदी विक्री झाली बघू शकता शेतकरी आले होते. तर आपण चेअरमन साहेबांशी संवाद करू. नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार जय श्रीराम जय शिवराय.
जय शिवराय. तर अं, खरेदी विक्री झाली का आपल्या आज?
खरेदी विक्री झाली.
कुठून आले होते शेतकरी आज?
हे तुळजापूर तुळजापूर. हा आमची कुलस्वामिनी तुळजापूर.
तुळजापूरवरून शेतकरी आले आहेत, बघू शकता. आज त्यांनी आपल्या
तुळजापूर माता तुळ तुळजा भवानीच्या गावची आहे ती.
दोन म्हशी खरेदी केल्या आहेत बघू शकता एकदम टॉप क्वालिटीत आणि शेतकऱ्याला आता तर
पहा म्हशी ती गेलेली ती बच्चे पिवर राहिला
अं, चर्मन साहेब सध्या आता बाजार वगैरे कसं काय?
बाजार सध्या स्थिर आहे बाजारची लेवल व्यवस्थित चालू आहे.
ते व्यवस्थित चालू आहे.
आणि त्याच्यात काय झालंय बरं का अं, ह्या गाड्या धरल्या जातात त्याच्यामुळे लांबचे व्यापारी थोडं धाडस करत नाही यायचं त्यांना आम्ही दाखले वगैरे पावत्या वगैरे करून देतो.
हा हा हम्म, हम्म. तर अं, शेतकरी मित्र आले आहेत, बघू शकता. नमस्कार दादा कुठून आलेले आपण?
नमस्कार नमस्कार आम्ही तुळजापूरून आलो करण देवीदास मोठे
काय नाव म्हणलं आपलं? मोठे. दादा किती म्हशी खरेदी केल्या आपण?
दोन
दोन म्हशी आपण वैयक्तिक खरेदी केल्या. तर चेअरमन साहेबाला कॉन्टॅक्ट करून आले का आपण?
हा चेअरमन साहेब
तर
त्यांना माझ्या विश्वासावरच म्हशी दिल्या. त्यांनी डायरेक्ट मला फोन करताना सांगितलं चेअरमन साहेब तुमच्या विश्वासावर आम्हाला तुम त्यांनी एका जेव्हा थोडा बिंदास
मित्रांनो म्हशी बघा एक नंबर क्वालिटीत
म्हशी बघा. आणि कसं आहे Chairman Dairy Farmचं नाव झालेलं आहे त्याच्यामुळे Chairman Dairy Farmला तडा जाऊन नाही द्यायचा अगं चाललं तुळजा जाऊ द्या.
आता हे भरायला चालले चेअरमन साहेब
हा गाडीत भरायला चालल्या चालल्या लगेच.
अं, तर आपल्याकडे अजून किती म्हशी बाकी आहेत?
आता एवढ्या राहिल्या. दोनच राहिल्या.
दोनच बाकी राहिले का? बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर Chairman Dairy Farmवर येऊन खरेदी करू शकता. तर आता हिचं काय सांगितलं बरं चेअरमन साहेब?
ते एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये सांगितले. दूध किती राहील हिला?
येला चौदा लिटर.
चौदा लिटर दूध राहील. बघू शकता मित्रांनो, चौदा लिटर दूध राहील. एक वीस सांगितलेले आहेत. आता एक नंबर क्वालिटीत म्हैस आहे. म्हैस
आपल्याकडे काय होतं, Chairman Dairy Farmचं नाव झालेलं आहे महाराष्ट्रात त्याच्यामुळे त्या विश्वासाला तडा जा- तडा जाऊन नाही देता येत म्हशीला आपण व्यापाऱ्यांची सर्व ख- त्या गा म्हशी भरून द्या जा जा बरं अहो त्या गाडीत आपण व्यापाऱ्यांची सर्व म्हशीचा काही अं, भांडव येत असलं म्हशीला काही प्रॉब्लेम असला तर सर्व जबाबदारी आपण घेतो.
हा हा हम्म. हो हो
आणि भविष्यात सुद्धा म्हैसीची लागवडचं कशा पद्धतीनं नियोजन करायचं, म्हशीचं दूध वाढायचं कसं नियोजन करायचं, हे सर्व नियोजन शेतकऱ्याचं आपण स्वतः मार्गदर्शन करत असतो.
हा हा
त्याच्यामुळे मग Chairman Dairy Farmचं एक नाव झालेलं आहे. त्यांना माहिती आहे, विश्वास हा
आता जी पुढची म्हैस आहे आता तिची तिचं काय सांगितलं आपण? ही म्हैस आपल्याकडे जाते विक्रीसाठी अवेलेबल आहे, पुढे बघू शकता. बघू शकता मित्रांनो, ही एक म्हैस आणि ह्या दोन म्हशी आपल्या Chairman Dairy Farmवर विक्रीसाठी अवेलेबल आहे. तर
की शेतकऱ्यांना खा- योग्यशीर आणि खात्रीशीर आणि अ, सगळ्या बोलीत बांधून राहणार आहे Chairman Dairy Farm आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या, ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस. आणि याच्या व्यतिरिक्त आपले Chairman Dairy Farmer म्हशी अवेलेबल असतात. तुम्ही कधी या.
Continue.
आणि तुमची शे- शेतकऱ्यांची शेतकरी कसा आहे लांबून येतो त्यांची राहण्याची अ, जेवणाची सर्व व्यवस्था आपण करतो.
बरं, ह्या जोड्याची ना एक फिक्स प्राइस सांगा, एवढे एवढे की
सांगायला आपण एक तीसच्या भावाने, एक दहाच्या भावाने, दोन पाच हजाराची इकडे तिकडे करता येतं. एक दहाच्या भावाने जोडा दिले जाईल मागतात त्यांना मागतात अबे समोरचं गिरायचं तेच मागू राहिले.
चालेल. हा हा.